नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओला प्रामुख्याने पाहायला गेलं तर मराठवाडा, नागपूर व पुणे विभाग या तीन विभागांच्या मेजर कम्युनिटीच्या कमेंट्स देखील येतात की बाबा आमच्या पीक विम्याच्या संदर्भात, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भात काय अपडेट आहे. तर बघा, नागपूरच्या देखील बऱ्याचशा कमेंट आहेत मागच्या व्हिडिओजला आपण पाहायला गेलं तर. तर बघा, विभागीय आयुक्त नागपूर यांच्या वतीने दहा डिसेंबर रोजी रात्री आठ ते नऊच्या सुमारास एक जी आर पारित करण्यात आला. त्यामध्ये रकमांचा उल्लेख केला आहे, शेतकऱ्यांची संख्या देखील उल्लेख केली आहे. तर यामध्ये आता काही महत्त्वाचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना रकमांचा उल्लेख दिलेला आहे, पण पीक विमा हा ते म्हणजे हे नुकसान भरपाईचा निधी त्यांच्या खात्यावर जमा कधी होणार हा सर्वात मोठा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. कारण इथे पाहायला गेलं तर नागपूर विभागामध्ये जवळपास सहा जिल्ह्यांचा उल्लेख होतो, सहा जिल्ह्यांचा, त्यामध्ये महसूल मंडळ देखील बरेच आहेत. तर बघा, आणि शेतकरी संख्या संख्या देखील बरीच आहे. तर तुम्हाला हा पीक विमा हे <clears throat> रक्कम किती तारखेला जमा होईल याचा मी सविस्तरपणे व्हिडिओमध्ये उल्लेख करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो कुंडी के नीचे घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तर बघा, यामध्ये वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली व चंद्रपूर ह्या जिल्ह्यांकरिता अपडेट आहे. तर बघा, नागपूर जिल्ह्याकरिता जो निधी आहे तो नागपूरमध्ये दोन गट पाडलेले आहेत. बघा, नागपूरमध्ये सहा हजार चारशे एक्केचाळीस पूर्णांक बारा लक्ष व नागपूर जिल्ह्याकरिता जिल्हा याच्या यासाठी चोवीस पूर्णांक अठ्ठेचाळीस लक्ष हे दोन गटामध्ये यांचं वर विश्लेषण केलं आहे, यांना डिवाईड केले. त्यानंतर आहे तो भंडारा, वर्धा, भंडाऱ्याकरिता एक हजार दोन पूर्णांक शून्य सात लक्ष, वर्ध्याकरिता एक्केचाळीस पूर्णांक अठ्ठेचाळीस लक्ष, गडचिरोलीकरिता तीनशे सत्तावीस पूर्णांक एकोणऐंशी लक्ष आणि चंद्रपूरकरिता ब्याऐंशी पूर्णांक एक्क्याऐंशी लक्ष ही रक्कम आहे. तर बघा, ही रक्कम आता कधी मिळणार, कारण आता मराठवाड्याला वाटपाला सुरुवात झालेली आहे. यानंतर पुणे विभागाची सुद्धा अपडेट आहे बघा ती मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, यानंतर पाहायला गेलं तरी मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेला जिल्हा आहे म्हणजे गोंदिया जिल्हा व वर्धा आणि चंद्रपूर, तर ह्यांच्याकरिता वाटपाचे निर्देश म्हणजे वीस तारखेच्या आसपास तुम्हाला देखील रकमांचा मेसेज येऊ शकतो तुमच्या खात्यावर. आता काही जणांना ही गोष्ट जर फेक वाटत असेल तर तुम्ही मागचे काही जाऊन व्हिडिओ पहा, मी त्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की बाबा बारा व अकरा तारखेच्या आसपास परभणीला व नांदेडला रक्कम जमा होतील व झाल्यासुद्धा रात्री सात ते आठच्या सुमारास अकरा डिसेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर मेसेजसुद्धा आले. तर ज्यांना भरोसा आहे, कंटेंटला वाटतं यांना बाबा की ओरिजिनल आहे, फॉलो करावं, तशांनी सबस्क्राईब करा. बाकी ज्यांना फेक वाटत आहे त्यांनी व्हिडिओला सोडून गेलात तरी चालेल, काय हरकत नाही. तर चला मग, ही होती तुमच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट. यानंतर जर आणखी काही अपडेट आली असल्यास तीसुद्धा तुम्हाला सांगेल. आणि एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे के वाय सी देखील अपडेट करून घ्या, त्याशिवाय तुम्हाला रक्कम मिळणार नाही. तर ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब व जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.